स्पर्श तिच्या प्रेमाचा भाग एक. अचानक खूप लोकांचा आवाज आणि गोंधळ कानावर पडला आणि तिची झोप चळवळली. तिने उठून मोबाईलमध्ये बघितले तर रात्रीचे साडेबारा वाजले होते. खिडकीतून बाहेर बघितले तर एवढा नाशिक स्टेशन आलेले होते. झोप मोडली म्हणून परत झोप येत नव्हती, कारण आज तब्बल चार वर्षानंतर तिने त्याला बघितले होते. किती बदल झाला होता त्याच्यात. खूपच हँडसम, उंच, भरदार असा तो दिसत होता आता. मोहिनी नागपूरला आपल्या राहत्या घरी आई वडिलांसोबत दिवाळीचा सण साजरा करून मुंबईला आपल्या दादा वहिनीसोबत ट्रेनने जात होती. दादा मुंबईला जॉबसाठी राहत होता. गावी रिकामा वेळ जात नाही म्हणून मुंबई राहून तिथेच छोटा मोठा जॉब करून दादाजवळ राहायचं तिने ठरवलं होतं. म्हणून मग मोहिनी पण मुंबईला राहू लागली. झोप तर काही केल्या येत नव्हती म्हणून मग आता काय करावं ती विचार करत होती. पण डोक्यात त्याचेच विचार आणि मनात आज त्याचाच चेहरा आठवत होता. थंड हवेमुळे थंडी वाजत होती. नोव्हेंबरचा महिना, तो वाजणारच थंडी. थोडं पाणी प्यावे म्हणून बॅगची चेन उघडली न त्यातून बॉटल घेऊन पाणी पिले. बॉटल बॅगमध्ये ठेवताना लक्षात आलं की दादाचा मोबाईल बॅगमध्येच आहे. किती खुश झाली होती ती, बापरे खूपच. कारण आज त्याचा मोबाईल नंबर दादाच्या मोबाईलमधून चोरून घ्यायची आयडिया सुचली होती तिला आणि तिने नंबर शोधला. नंतर शोधताना पण किती धडधड वाढली होती तिची. कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये खूप खाली नाव दिसलं, प्रसाद भाले. पटकन दादाचा व्हॉट्सअप चालू केलं, कारण आता त्याचा डीपी बघायची उत्सुकता लागली होती. पण एवढा कसारा घाटाने आणि तिथल्या नेटवर्कने घोळ केला आणि काहीच क्लिअर असं नाही दिसलं. ती हिरमुसली. तिला आज खूप काही आठवत होतं, पण कटू आठवणी आठवून डोळ्यातून आसवांना वाट पण मोकळी करून द्यायची होती. शेवटी सर्व आठवत आठवत अखेर पहाटे पाच वाजता ठाणे स्टेशन आले. दादा, वहिनी आणि मोहिनी उतरले. दादा म्हणाला, मोहिनी मोबाईल बघू ग जरा, बस किती वाजता आहे बघतो. पण मोहिनी लक्षच कुठे होतं, ती ती तर हरवलेली होती त्याच्याच विचारात. मोहिनी ताई, मोहिनी ताई, वहिनीने जोरात आवाज दिला. तशी मोहिनी विचारातून जरा बाहेरच पडली आणि दादाला मोबाईल दिला. सकाळी सात वाजेपर्यंत तिघेही फ्लॅटवर पोहोचले. मोहिनी म्हणाली, दादा तू ऑफिसला जातोय का आज? दादा म्हणाला, हो अगं खूप काम पेंडिंग आहेत. दिवाळीच्या सुट्ट्या कशा गेल्या कळलंच नाही, पण आता कामाचं बघावं लागेल. खूप झाली मजा मस्ती. मोहिनी मनातच म्हणाली, चला आज आपण पण गप्प ऑफिसला निघा मॅडम, नाहीतर बॉस आहेच बडबड ऐकायला. मोहिनी म्हणाली, वहिनी आज प्लीज मला टिफिन बनवून देते का, जर घाई आहे ग म्हणून.
वहिनीला सांगून मोहिनीने आवरायला घेतलं. पटापट तयारी केली आणि अचानक मोबाईलवर आईचा कॉल आला. आई म्हणाली, हॅलो मोहिनी. मोहिनी म्हणाली, हां बोल आई, पटपट मला आवरायचं, ऑफिसला जायचंय. आई म्हणाली, अगं पोहोचले तर निदान एक कॉल तरी करायचा ना. मोहिनी म्हणाली, हो आई, पोहोचलो आम्ही सात वाजता. आता तू एक काम कर, वहिनीला कॉल कर आणि तिच्यासोबत गप्पा मारत बस, मला जायचंय, चल बाय म्हणत तिने फोन ठेवला. घाईघाईमध्ये पार्किंग लॉटमधून तिची स्कूटी घेऊन ती निघाली. जाताना सतत विचार करत होती की मला काहीतरी करायचंय, काहीतरी उत्सुकता होती. मग अचानक लक्षात आलं की इतका वेळ झाला तरी आपण अजून व्हॉट्सअप ऑन केलंच नाही ते. ऑफिसला आल्यावर मात्र चैन पडेना, कधी एकदा त्याचा डीपी बघतोय असं झालेलं. ऑफिसला आल्याबरोबर किरणने मोहिनीला मिठी मारली आणि तिला किती मिस केलं हे सांगितलं. किरण मोहिनीची ऑफिस फ्रेंड्स. दिवाळीची धम्माल आणि कामाचं थोडंफार बोलून झाल्यावर मोहिनी आपल्या डेस्कवर येऊन बसली. फोन हातात घेऊन व्हॉट्सअप चालू केले आणि त्याचा डीपी बघितला, पण ती तर विचारातच पडली. पण लगेच हिरमुसली, कारण डीपीमध्ये त्याचा फोटो नव्हताच. काळ्या कट्ट आभाळात एक शुभ्र असा चंद्र असा फोटो त्याने डीपी म्हणून ठेवलेला होता. मोहिनी मनातच म्हणाली, काय असेल ह्या फोटोचा अर्थ? काय दर्शवत असेल हा? नक्की काय चाललंय याच्या आयुष्यात काही कळत नव्हतं. मन मात्र खट्ट आणि डोकं मात्र विचाराने पुरत गंगारून गेलं होतं. दुपारी किरण सोबत लंच करायला जायचं होतं, पण आज कशाचाच मूड नव्हता. किरण म्हणाली, मोहिनी काय झालंय, गावावरून आलीये तशी शांतच बसलीये, तब्येत ठीक आहे ना? मोहिनी म्हणाली, नाही ग, असं काहीच नाही, सर्व ठीक आहे, बस मन नाही लागत कशात, खूप एकांत जाणवतोय ग. वारंवार प्रश्न पडतो, का माझ्यासोबत असं होत असतं किरण? मी आयुष्यात एकटीच राहील का ग? मला नाही मिळणार का ग कोणाचं प्रेम? मी खूप प्रेम दिलं होतं ग त्याला, खूपच. माझ्या प्रसाद साठी जपून ठेवलेलं प्रेम पण मी दिलं होतं त्याला, तरीही त्याने अशी एकटी सोडली मला. किरण म्हणाली, मोहिनी प्लीज सावर स्वतःला, नको त्याच्या आठवणी काढत जाऊ, उगाच रडायला येतं मग तुला. मोहिनी ऑफिसमधून घरी आली. वहिनीसोबत थोड्या गप्पा आणि चहा घेऊन ती तिच्या रूममध्ये गेली. डोळे लावून शांत पडून राहिली बेडवर. करू का प्रसादला मेसेज? बोलेल का तो माझ्याशी? त्याला माहीत झालं असेल की गेल्या तीन ते चार वर्षात माझ्यासोबत काय काय घडलं ते, आणि माहीत झालं असेल तर तो बोलेल का माझ्यासोबत? खूप विचारचक्र चालू होतं, सोबतच डोळ्यातले अश्रू पण वाहत होते. तसाही गेल्या दोन वर्षापासून तर अश्रूच वाह वाहवत आहे. एकटी असली की बस अश्रूंना वाट मोकळ्या करत राहायचं हे तर नित्यातच झालेलं. मोहिनी पाटील नावाप्रमाणेच मोहिनी स्वभावाची अतिशय शांत, दुसऱ्याची चूक असली तरीही स्वतः ऐकून घेणारी, दिसायला खूपच सुंदर अशी नाही पण मनाने मात्र खूप सोज्वळ, रंगाने थोडी सावळी, डोळे मात्र मोठे, तरतरीत नाक, उंच पुरी, लांब असे केस, नाजूक बांधा अशी ती देखणी होती. कोणाला आवडो ना आवडो पण ती स्वतःवर खूप प्रेम करायची.
बारावीला चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवून तिने पुढे शिक्षणाचा निर्णय घेतला. भाऊ मोठा होता, त्याने कॉलेजचे वातावरण जवळून बघितले होतं. काही मुलं मुलींना कसे त्रास देतात, बसचे प्रॉब्लेम किती असायचे हे सर्व मोहिनीला फेस करावं लागू नये म्हणून त्याची इच्छा नव्हती तिला पुढे शिकू देण्याची. मोहिनी मात्र स्वतःच्या निर्णयावर ठाम होती की पुढे शिकायचंच. तिला विश्वास होता, दादा जरी नाही म्हणाला तरी पण पप्पा मला शिकवतीलच. मोहिनीने तिच्या वडिलांना ॲडमिशनचं विचारलं. मनात धाकधूक होती की पप्पा नाही म्हणाले तर आपले बारावीची इतकी मेहनत वाया जाईल. कसं पटवू पप्पांना? पप्पा म्हणाले. मोहिनीला जवळ घेतलं, त्यांच्या बाजूला बसवलं आणि बोलू लागले. पप्पा म्हणाले, मोहिनी, हे बघ बाळा, हे जग खूप सुंदर आहे. इथे काही लोक वाईट असले तरी काही लोक चांगले देखील आहेत. त्या काही चांगल्या लोकांमध्ये मला तुला बघायचंय. कॉलेज करताना असं काही करू नको की ज्यामुळे तू त्या वाईट लोकांमध्ये मला दिसशील. मला अभिमान आहे तू एकटी ट्युशन न लावता बारावी सायन्सला चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवले आणि जसं सतीश मोहिनीचा भाऊ, त्याला शिक शिकण्याचा अधिकार आहे तसाच तुला पण आहे. तू घे ॲडमिशन. मोहिनीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने तिच्या वडिलांना चक्क मिठीच मारली. खूप खुश झाली होती ती. तिच्या दादापेक्षाही तिच्या वडिलांचे विचार किती नवीन आहेत हे ऐकून तिला त्यांची मुलगी असल्याचा खूप अभिमान वाटला. सायन्सला ॲडमिशन झालं. ॲडमिशननंतर पंधरा दिवसाने कॉलेज सुरू होणार होते. मोहिनीसोबतच तिच्या बालपणीच्या मैत्रिणी स्नेहल आणि चेतनाने देखील ॲडमिशन घेतले. त्यामुळे ती आता एकटी नव्हती. सोबत त्या दोघी होत्या म्हणून कसलीही एकटेपणाची भीती नव्हती. कॉलेजचा पहिला दिवस मोहिनीने पटापट आवरले. मस्त सफेद कलरची कुर्ती, मरून लेगिन्स, छोटीशी टिकली, डोळ्यात काजळ आणि थोडे केस क्लिपमध्ये बांधून बाकी मोकळे सोडलेले. खूप सुंदर दिसत होती ती. आज नवीन उत्साह होता, नवीन तेज होतं चेहऱ्यावर. सकाळी लवकर उठून वेळेत बस पकडून कॉलेजला जावं लागायचं. इतक्या सकाळी उठून ती साडेचार ते पाच वाजेपर्यंत अर्धा तास प्राणायाम करायची. सर्व आवरून सहा वाजता बस स्टॉपला आली. तिथे चेतना आणि स्नेहल वाटच बघत होत्या. इतक्या सकाळी पण खूप गर्दी होती स्टॉपवर. कॉलेजला जाणारी खूप मुली मुले होते. मोहिनी म्हणाली, अगं चेतना, आज पहिला दिवस गं कॉलेजचा. कसं असेल गं तिथे सर्व नवीन मुलं मुली, नवीन शिक्षक. जमेल ना गं आपल्याला त्या वातावरणात? मला तर धडकीच भरलीये. चेतना म्हणाली, अगं मोहिनी, कशाला पण काय घाबरते गं? काय आपल्याला कोणी खाणार नाहीये आणि हीच वेळ आहे स्वतःत हिंमत आणायची. कधीतरी धाडस करत जा गं, बघावं तेव्हा नुसती घाबरत असते कशाला पण. स्नेहल म्हणाली, हो, मला पण जरा भीती वाटते, कसं होईल काय माहिती.
तितक्यात समोरून आवाज येऊ लागला. खूप मंजूळ गोड असा तो आवाज होता. पहाटेची वेळ, ती पाखरांची किलकिलाट आणि त्यात हा गोड आवाज. आहा, काय वर वर्णनाय त्या रम्य पहाटेला. डोक्यावर मोरपिसाची मोठी टोपी, खांद्यावर झोळी, हातात टिपड्या आणि मुखात हरी हरिनामाची भजनमाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, रामाच्या प्रहरी वासुदेव आला हो वासुदेव आला. खूपच भक्तिमय वातावरण झालं होतं. मोहिनी मनातच म्हणाली, चला सकाळी सकाळी देवाचे नाव ऐकले म्हणजे आजपासून सर्व चांगलंच होणार. ए मोहिनी, चल बस आली ग. अगं स्नेहलच्या आवाजाने ती भानावर आली आणि पटकन बस थांबणारे तिथे जाऊ लागली. कॉलेजला गेल्यावर बघितलं तर सर्व अगदी वेगळं होतं. खूप काही नवीन होतं. बस कॉलेजच्या वेळेच्या एक तास आधीच पोचली होती, म्हणून एक तास तरी असाच टाइमपास करावा लागणार होता. आणि हे आजच नाही तर दररोजच होणारच होतं. मोठी बिल्डिंग होती कॉलेजची. आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स सर्व सेक्शन वेगवेगळे होते. खूप मोठं ग्राउंड होतं. सकाळी सकाळी काही मुलं रिनिंग रनिंग आणि वर्कसाठी आले होते. हळूहळू कॉलेज गर्दी मध्ये गर्दी वाढत होती. नवीन नवीन चेहरे दिसत होते. कोणी स्कूटीवर तर कोणी बाईकवर येत होते. काही जण कारने पण येत होते. काही मुली खूप सुंदर दिसत होत्या, अगदी डॉल सारख्या. त्यांनी शॉर्ट पण घातलेले होते जे त्यांना खूप शोभून दिसत होते. सर्व बघून झाल्यावर नोटीस बोर्डवर लक्ष गेलं. कोणते लेक्चर कधी आणि कुठे हे समजलं. त्यानुसार स्नेहल, चेतना आणि मोहिनी पण आपल्या क्लासरूममध्ये जाऊ बसल्या. सर्वांची ओळख झाली. तितक्यात आवाज आला, मोहिनी सापडला का क्लासरूम? सतीश, मोहिनीचा भाऊ, त्याने आवाज दिला होता. मोहिनी म्हणाली, हो दादा सापडला क्लासरूम. आणि हो दादा छान आहे रे कॉलेज, किती वेगळं आहे ना सर्व, खूपच मॉडर्न वाटतं इथे सर्व. सतीश म्हणाला, हम्म, पण तू फक्त अभ्यासावर लक्ष दे, बाकी नको ते विचार नको करत बसू. दुपारी एक वाजता परत बस आहे घरी जाण्यासाठी, तर त्याआधी बस स्टॉपवर जाऊन थांबायचं, म्हणजे ऐनवेळी पळापळ नको. मोहिनी म्हणाली, हो दादा मी जाईन वेळेत. मोहिनीला कळत होतं तिने कॉलेजला ॲडमिशन घेतलं म्हणून दादा जरा नाराज आहे, पण तिने त्याच्याकडे अजिबात लक्ष नाही दिलं. पण मात्र कॉलेजला त्याचं पूर्ण लक्ष असायचं मोहिनीवर. बसने येता जाता तो मोहिनीला प्रोटेक्ट करायचा. मोहिनीला थोडं वाईट वाटायचं, कारण थोडंफार स्वातंत्र्य तिलाही हवं होतं. सतीश कॉ कॉमर्सला होता. कॉमर्सच्या दुसऱ्या वर्षाला होता. कॉमर्स डिपार्टमेंटला जाण्यासाठी सायन्स डिपार्टमेंटच्या फ्लोअरवरूनच जावं लागायचं. म्हणून येता जाता सतीश सतीश नकळत मोहिनीकडे एक भाऊ म्हणून काळजीपोटी लक्ष असायचं. शेवटी मोठा भाऊच ना तो, बहिणीची काळजी असणारच. कॉलेजचे सर्व लेक्चर वगैरे सर्व व्यवस्थित पार पडलं. आजचा दिवस तसा ठीक गेला. कॉलेजमधून घरी आल्यावर आईने पण विचारलं. आई, ती म्हणाली, मोहिनी कसा होता गं आजचा कॉलेजचा पहिला दिवस? काही त्रास तर नाही ना झाला बाळा तुला? मोहिनी थोडं वैतागून म्हणाली, आई साहेब तुमचे चिरंजीव येता जाता सोबत आल्यावर कसला आलाय हो त्रास? आई म्हणाली, मोहिनी, मोठा भाऊ आहे तो तुझा, तुझी काळजी घेणारच ना? मोहिनी म्हणाली, हो गं माते. आईसोबत थोड्या गप्पा झाल्यावर मोहिनीने जरा आराम केला. मनात विचार चालू होते की कॉलेजला किती मुली अगदी मनमोकळ्या राहतात, किती स्टाईल राहतात. आपल्याला मिळेल का कधी असं राहायला? नको बाबा, पापा आधीच म्हणालेत की शिस्तबद्ध राहायचं म्हणून आणि आपण आपलं अभ्यासावरच लक्ष द्यायला हवं. असेच दिवसामागून दिवस जात होते. जुलैचा महिना होता. सतत पाऊस, ओलावा आणि त्यात बसचे प्रॉब्लेम. मोहिनी म्हणाली, अगं चेतना, आज खूपच पाऊस आहेस गं, बस पण उशिरा आहे आज, आपल्याला सीट मिळेल का गं बसमध्ये? चेतना म्हणाली, माहीत नाही गं, पण मी आहे ना, तू नको टेन्शन घेऊ. मोहिनी म्हणाली, अगं स्नेहल आणि तू आणि म्हणून तर माझं कॉलेज चालू आहे. मोहिनीला मनातच आपल्या भित्र्या स्वभावाची कीव आली. तिला पण वाटत होतं आपण पण जरा खंबीर व्हावं. काढून टाकावी ही भीती, कारण प्रत्येक ठिकाणी आपल्याला कोणी सोबत असेलच असं तर नाही ना. मोहिनी जोरात आवाज आला तशी ती दचकलीच. अगं लक्ष कुठे, बस आलीये ना, चल पळ पटकन. स्नेहलच्या आवाजाने ती जरा भानावर आली आणि समोर बघून तर पुरती गळूनच गेली, कारण बसमध्ये शिरायला पण जागा नव्हती. त्यात आज दादा पण कॉलेजला नव्हता आला. आता काय करायचं? तितक्यात चेतनाने तिला सांगितलं की तिने खिडकीमधून सीटवर बॅग टाकलीये म्हणून आरामात सीट मिळेल आपल्याला. चेतनाचं बोलणं ऐकून मोहिनीला थोडं बरं वाटलं. तिघीही मोहिनी, चेतना, स्नेहल बसमध्ये चढल्या. आत गेल्यावर बघितलं तर एक बारीक, उंच, गोरापान, शांत असा मुलगा चेतनाने बॅग ठेवलेल्या सीटवर बसलेला होता. मोहिनीला वाटलं आता आपली सीट गेली, आता उभंच राहावं लागणार. तितक्यात, ए तू समजतोस कोण रे स्वतःला? काही अक्कल आहे का? हिंमत नाही का तुझ्यात तुझी स्वतःची सीट मिळवायला? स्वतःकडे बघ एकदा. तर एक जर ठेवून दिली ना तर परत चेतना बॅग आयुष्यभर लक्षात राहील. चल उठ पटकन. चेतना जोरजोरात त्या मुलाला ओरडत होती. अगं चेतना, जाऊ दे ना, कशाला भांडते, मुलगा आहे तो, नको त्याच्या नादी लागू. मोहिनी चेतनाला समजावत होती. तू गप ग. चेतना आता मोहिनीला पण ओरडली. तो मुलगा म्हणाला, ए बघ ताई, तुझा गैरसमज झालाय, मी सॉरी बोलतो आणि उठतो, तुझी सीट तू घे, पण प्लीज बोलू नको ग. चेतना म्हणाली, ए ताई कोणाला म्हणतोयस? काय लगेच नातं जोडायला बघतोय की काय? आता त्या मुलाने डोक्याला हात लावला आणि म्हणाला, अगं बाई ठीक आहे, घे तुझी सीट, पण प्लीज शांत हो. चेतना म्हणाली, ए तू बाई कोणाला म्हणतोय? तुला मी लग्न झालेली वाटते का? तुला बोलायचं सेन्स आहे की नाही? बिचारा त्याने त्याची बॅग घेतली आणि एक शब्दही न बोलता पुढे जायला जागा करू लागला. मोहिनी म्हणाली, चेतना किती बडबडते ग, काय गरज होती त्या मुलाला इतकं बोलायची? बिचारा तुला सॉरी बोलत होता ना, किती शांतपणे बोलत होता तो, उगाच इतका तमाशा वाढवला. चेतनाने तो मोहिनीकडे डोळे बारीक करून असं काही बघितलं की थांब, तुला नेक्स्ट टाईम नाही उभीच घरी घेऊन गेले तर काय? मोहिनीने तो मुलगा जात होता त्या दिशेला बघितलं आणि पटकन नजर दुसरीकडे फिरवली. कारण मोहिनीचं बोलणं ऐकून तो मुलगा पुढे न जाता तिथेच थांबला होता आणि जेव्हा मोहिनीने त्याच्याकडे बघितलं तर तो आधीच तिला बघत होता. मोहिनीला खूप अपराधी वाटत होतं, कारण चेतनाने त्याला खूप ऐकवलं होतं. काही मुलं त्याला चिडवत होते की मुलींचे बोलणे ऐकले म्हणून तो बिचारा शांतपणे ऐकत होता, मध्येच हसतही होता. इकडे मोहिनी, चेतना, स्नेहल तिघीही मात्र गप्प होत्या. मोहिनी चेतनाला बोलल्यामुळे ती डोळ्यातून मोहिनीवर आग ओतत होती आणि ही भित्री भागूबाई मनातच विचार करत होती की आजचा प्रकार घरी कळायला नको, खास करून दादाला. स्नेहल दोघींच्या मध्ये बसली होती. ती फक्त एकदा चेतनाकडे आणि एकदा मोहिनीकडे बघत होती. स्नेहलने हळूच दोघींना चॉकलेट दिले न सांगितलं, जर एकमेकींचं मनातलं काय चालू असेल ते थांबलं असेल तर जरा थोडं चॉकलेट खाता का? आणि अचानक तिघी पण जोरात हसू लागल्या. बाजूचे लोक पण बघत होते की ह्या तिघीही आता इतका वेळ शांत होत्या ना, आता काय झालं मध्येच? मोहिनी घरी आली. मनात थोडी धाकधूक होती की बसमधलं काही घरी कळालं तर नाही ना? मनात विचार चालू होते, पण आई तर आज साफसफाई करत होती. जर थोडी लगबग चालू होती. तिला कळलं नाही नक्की काय आणि काय चाललंय ते. आई, काही कार्यक्रम आहे का गं? मोहिनीने फ्रेश होऊन आल्यावर बेडवर बसताना आईला विचारले. हो गं बाळा, देव करो तो पण दिवस लवकरच उगवू उगवू दे की ह्या घरात सनई आणि चौघडे वाजण्याचा नाद घुमू दे. आई हातात पुसायला घेतलेला फ्लॉवर पॉट टेबलवर ठेवत बोलली. मोहिनीला काहीच समजलं नाही. तिने परत विचारलं, आई नक्की काय बोलते तू, जरा क्लिअर सांग ना गं. अगं मोहिनी, किती वेंधळी गं तू. अगं उद्या तुला बघायला पाहुणे येत आहे. हे ऐकून तर मोहिनी उळलीच आणि पटकन डोळ्यात पाणी आलं. आई बाबाचं घर सोडावं लागेल म्हणून नाही तर इतक्या मेहनतीने कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि हे लग्न जर जमलं तर ते शिक्षण पण अर्धवट राहणार. तिला मनात खूप वाईट वाटलं, पण ती आईला काहीच बोलू नाही शकली. रात्री जेवण झाल्यावर येणाऱ्या पाहुण्यांचा फोन आला की उद्या अकरा वाजेपर्यंत पोहोचतो म्हणून. आई पप्पा खूप खुश होते रा होते राहणारच, कारण मुलगा मुंबईला पोलीसमध्ये होता. स्वतःचं घर, स्वतःची कार होती, सर्व काही छान होतं. जेवता जेवता पप्पा बोलले, एकदा जर मुलाला मुलगी पसंत झाली की झालं, मग आपल्या मोहिनीला मुंबईमध्ये राहायला मिळेल. आईने पण हसून पप्पाच्या होकारात होकार दर्शवला. पण मोहिनी फक्त ताटातील जेवण बघत होती न कॉलेजचा विचार करत होती. तिला वाईट वाटत होतं की आई बाबा, मोहिनीचे वडील नी एकदा तरी तिला विचारायला पाहिजे होतं की तिची काय इच्छा आहे ते. सर्व आवरून मोहिनी झोपायला आपल्या रूममध्ये गेली. पण आज तिला बसमधला किस्सा आठवला आणि चेतनाचं त्या मुलावर ओरडणं आठवून हसू पण आलं. पण तो मुलगा किती नाजूक शांत वाटत होता बिचारा, पण दिसायला ही कितना देखणा होता.
तिला अचानक कळलं त्याला आपण इतकं निरखून बघितलं की तो देखणा आहे, शांत आहे, नाजूक आहे हे सर्व एक नजरेतच आपल्याला कळालं. तिच्याच विचाराची तिला भीती वाटली आणि मनातच नाही नाही मोहिनी, असा काही विचार नको करू. का त्या मुलाचा चेहरा आठवतोय सारखा सारखा? का तो इतका देखणा वाटला तुला? असा काही विचार करू नको, फक्त स्टडी आणि स्टडी बस. हेच करायचं तीन वर्ष. मनाशी पक्की गाठ बांधून मोहिनी झोपी गेली. दुसऱ्या दिवशी तसाही रविवार होता. कॉलेजला सुट्टी, त्यात हे पाहुणे येणार म्हणून सकाळी लवकरच उठावं लागलं. मोहिनी वैतागतच उठली, कारण रविवार असून पण झोप नाही मिळाली जास्त. सकाळी आईने नाश्त्याला मस्त डोसा आणि चटणी बनवली होती. मोहिनीला डोसा स्पेशली, त्यातली ती बटाटा चटणी जास्त आवडायची म्हणून ती खुश होती. चला सकाळ तर छान गेली, बाकी दुपारचं बघू काय होतं ते. लगेच मुल मुलाकडच्यांना फोन आला की ते एक दोन तासात पोचणार. मोहिनीच्या तर पोटात गोळाच आला ऐकून. मोहिनी, आज मस्त साडी नेस हा बेटा, मुलाला तू पसंत पडायला हवी बस. आई, त्याला मी पसंत पडले म्हणजे झालं का? अगं मला पण पसंत पडेल की नाही याचा विचार नाही केला का कोणी? मोहिनीने प्लेटमधल्या डोशाचे तुकडे तुकडे करत विचारले. मोहिनी, अगं आमची पसंती तीच तुझी पसंती, त्यात काय इतकं? आम्ही काय तुझं वाईट करू का गं बेटा? सर्व काही चांगलं आहे म्हणून तर पाहुण्यांना बोलावलं ना आपण. आईने मोहिनीच्या डोक्यावरून हात फिरवत फिरवत तिला समजावले. बरं चल बाळा, घे तू तुझं आवरायला, मस्त तयार हो, बाकी मी जेवण जेवणाचं बघते. आज मोहिनीने सिंपल आकाशी साडी, साधा मेकअप, केसांची सैल वेणी असा सिंपल मेकअप केला होता, पण ती त्यातही छान दिसत होती. सर्व आवरून झालं, पाहुण्यांची गाडी आली. मोहिनीच्या आईबाबांनी त्यांचं स्वागत केलं. पाहुण्यांनी चहा वगैरे घेतला. मग मुलगी बघायचा कार्यक्रम ठेवला. मोहिनीची आई मोहिनीच्या रूममध्ये आली आणि मोहिनीला बोलू लागली, अगं मोहिनी बाळा, तू इतका सिंपल मेकअप केलाय, मला तर टेन्शन आलंय त्या लोकांना तू पसंत पडलीस की नाही ते. आई, काय झालंय? तू अशी अचानक बाहेरून आत आल्यावर अशी का बोलते मला? आता थोड्या वेळापूर्वी तूच म्हणाली ना की मी खूप सुंदर दिसते म्हणून, मग आता काय झालं अचानक? तितक्यात मोहिनीचे वडील आत आले मोहिनीला आणि तिच्या आईला बाहेर बोलवण्यासाठी. मोहिनी बाहेर गेली. तिने मुलाच्या आई वडिलांना वाकून नमस्कार केला आणि त्यांच्या समोरच्या चेअरवर बसली. हळूच नजर मुलाकडे वळवली, पण त्याची नजर ही मोहिनीवरच होती म्हणून मोहिनीने पटकन खाली बघितलं. छान होता मुलगा, उंच, गोरा, पिळदार शरीर, पोलीस हेअरस्टाईल, एकंदरीत हँडसम असा होता तो. मुलाचे वडील पण साधे सरळ होते, पण बाकी नंतर तिच्या नजरेचा मोर्चा वळला तो मुलाच्या आईकडे आणि मग कळालं की आई तिला का म्हणाली की तू खूप सिंपल मेकअप केलाय ते. कारण मुलाच्या आईने मरून कलरची खूप भरजरी अशी साडी, मॅचिंग कानातले, बांगड्या, dark lipstick, short hair style केलेली, मोठी खड्यांची टिकली असा सर्व मेकअप केलेला होता. मोहिनीला मनातच वाटलं की आपण किती सिंपल राहत होते. सर्व बघण्याचा कार्यक्रम झाला. मोहिनीच्या पप्पांनी मुलाला विचारले, तुम्हाला जर मोहिनीसोबत काही बोलायचं असेल एकांतात तर तुम्ही बोलू शकता. इकडे मोहिनीला तर धडकीच भरली. नाही नाही नको, पुढच्या वेळी आम्ही परत आलो की मग बोलेल तो तिच्यासोबत. पटकन मुलाच्या आईने उत्तर दिलं आणि मोहिनीच्या वडिलांना तिथेच उत्तर मिळून गेलं. पाहुणे निघून गेले. एकंदरीत सर्व वातावरण शांत होतं आज घरातलं. आपल्या मोहिनीने आज इतकं साधं नको राहायला होतं. मस्त भरभरून मेकअप करायला पाहिजे होता. तिला कळायला पाहिजे होतं की आजकाल मुली किती फॅशनेबल राहतात. आता हे स्थळ गेलं असतं वाट असंच वाटतंय. मोहिनीची आई तिच्या बाबांजवळ बसत बोलत होती. नाही प्रमिला, तू चुकते. आपली मोहिनी जशी आहे तशी ती खूप सुंदर आहे. त्या लोकांना नाही पसंत पडली म्हणून काय झालं? आणि तसंही तिला तर आपणच अगदी साधी सरळ ठेवलीये ना. कधी तिला तिच्या मनाप्रमाणे नाही मेकअप करू दिला, नाही कधी वावरू दिलं. पण काही असो, माझी मोहिनी आज साडीवर खूप देखणी दिसत होती. बघू बघणाऱ्याची नजर सुंदर असली तर सर्वच सुंदर दिसतं आणि हीच सुंदर नजर आपोआप एक दिवस आपल्या मोहिनीला शोधत शोधत येईल बघ. मोहिनीचे बाबा तिच्या आईचा भावडेपणा दूर करत त्यांना समजावत होते आणि हे सर्व मोहिनी चोरून ऐकत होती. बाबांचं बोलणं ऐकून तिला पटकन रडायला आलं आणि ती आपल्या रूममध्ये निघून गेली आणि विचार करत करतच झोपून गेली. सकाळी उठून तिने तिची दिनचर्या सुरू केली. सर्व आवरून प्राणायाम करून ती कॉलेजला जायची तयारी करू लागली. वेळेप्रमाणे बसही होतीच कॉलेजच्या वेळेच्या एक तास आधी. आज बसस्टँडला आल्यावर तिला तिला चेतनाच भेटली. स्नेहलने आज कॉलेजला यायचा कंटाळा केला होता. आज मात्र मोहिनीला काहीतरी वेगळं वाटत होतं. कोणीतरी तिला सारखं चोरून चोरून बघतंय असं वाटत होतं. नक्की कोणी बघतंय ही हा भास आहे. ह्याच द्विधा मनस्थितीत तिचं लक्ष बसवर गेलं आणि ती बसमध्ये चढू लागली. मोहिनीला नक्की कोण बघतंय चोरून चोरून? ही नवी सुरुवात तर नाही ना? बघू पुढच्या भागात. तोपर्यंत आजचा भाग कसा वाटला प्लीज नक्की कळवा. कॉमेंट्स द्यायला कंजूसी नका करू. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. काही चुकले तर चूकभूल माफ असावी. धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या भागात.